Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या पोद्दार ब्रिओ इंटरनॅशनल स्कूलमध्ये 1 मे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र मुक्तीसंग्राम दिनानिमित्त महाराष्ट्रातील कला, परंपरा आणि नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केलं. सकाळी संचालक ए. के. सिंग, प्राचार्य रश्मी सिंग, मुख्याध्यापिका डिसुजा मॅडम यांच्यासह शिक्षकांनी ध्वजारोहण केलं. महाराष्ट्र दिनानिमित्त छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित नाटक देखील सादर करण्यात आला. त्यानंतर शिक्षकांनी वारकरी संप्रदाय आणि कोळी समुदायाच्या जीवनावर आधारित नृत्य सादर केलं. महाराष्ट्राची लोककला आणि परंपरा जपली पाहिजे असा विश्वास यावेळी शाळेचे संचालक ए. के. सिंग सर यांनी मार्गदर्शन करताना व्यक्त केला. पोद्दार शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना भाव देण्यासाठी वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महाराष्ट्रातील इतिहास, कला, परंपरा विद्यार्थ्यांना जोपासता यावी आणि ती समजावी यासाठी 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.